नमस्कार.
नमस्कार.
लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आज आपल्याकडे आलेले आहेत अ, वसंतराव साहेबराव पाटील आंबाडे आणि त्यांच्या सौभाग्यवती सुजाताताई वसंतराव पाटील आंबाडे. अ, गेल्या अठरा ते वीस वर्षापूर्वीपासून ताईंना जास्तीची कंबरदुखी अ, ह्या आजाराने ते खूप अडचणीत होते आणि पायात मुंगी येणे अं, हा विषय त्यांना सारखा भेडसावत असताना अ, दरम्यानच्या काळामध्ये शक्य होईल त्या ठिकाणी त्यांनी औषध औषधोपचार घेत असताना ते आपल्याकडे आज दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे आलेले आहेत. त्यांना आपण यापूर्वी दोन फिजिओथेरपीचं सेटिंग दिलं, bone setting bone setting body alignment. तर ताईंना आपण विचारू की आपल्याकडं लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर येथे आल्यानंतर त्यांना आपल्याकडनं मिळालेला जो रिझल्ट आहे तो त्यांनी त्यांच्या शब्दात, साध्या शब्दात सांगावा. तर ताई, काय वाटतंय, वीस वर्षापूर्वीची तुमची जी कंबर दुखी होती याच्यामध्ये आपण तुम्हाला तुम्हाला विना गोळी विना औषध अं, हे आपण फिजिओथेरपीचे काही स्टेप दिलेले आहेत.
हो.
तर व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला, किती रिझल्ट आलाय आणि आता तुमच्यात झालेला जो खराब बदल आहे तर काय वाटतंय तुम्हाला सर?
हं. म्हणजे एकदम शंभर टक्के हे क्लिअर झालंय असं वाटत आहे.
शंभर टक्के रिझल्ट आलाय तुम्हाला.
हो.
अं, सविस्तर काय सांगाल की पूर्वी तुम्हाला काय अडचण होती आणि आता अं, काय वाटतंय, जरा थोडंसं सविस्तर सांगा. कधीपासून तुम्हाला कंबरदुखी होती आणि मी ट्रीटमेंट दिल्यानंतर आता नक्की किती टक्के आणि कसा रिझल्ट आलाय?
वीस वर्षापासून असं अंदाजे, तेव्हापासून म्हणजे चालू होतं थोडं थोडं काही इकडं पाय तिकडं पाय दवाखाने, पण तुमच्यापाशी आल्यापासून एकदम क्लिअर वाटत. आज तर पूर्ण क्लिअर वाटत.
आज एकदम शंभर टक्के बरं झालं सगळं.
हम्म.
शंभर टक्के शंभर टक्के रिझल्ट.
शंभर टक्के बरं. हं. अं, आपण यांना विचार, वसंतराव, अं, तुम्ही काय सांगाल सविस्तर की कुटुंबाची सर्व एवढी मोठी पंचवीस तीस एकरची शेती ब- बघत असताना आणि ती प्रगत शेती बघत असताना तुम्ही ताईंचा हा जो प्रॉब्लेम आहे तर अं, जास्तीची कंबरदुखी, अं, दरम्यानच्या काळात तुम्ही जे खूप अं, शक्य होईल त्या ठिकाणी औषध उपचार घेतले आणि सहजच अं, आपले इथे संबंध असताना बाजूला आपलं कृषी सेवा केंद्र आहे लोळगे ॲग्रो सर्व्हिसेस नावाने, त्याच्यामध्ये अं, वसंतरावांचं आपल्याकडं डेली रुटीन असतंय, त्यांच्या शेतीसाठी आपण औषधोपचार देत असतो. तर या माध्यमातून ते आप- आपल्याकडं अं, ताईंना घेऊन आले. तर काय सांगाल अं, तुमचे अनुभव की एवढा जुना जो अं, तुमचा जो विषय आहे अठरा वीस वर्षापूर्वीचा जास्तीत ताईंचा कंबरदुखीचा, तर अं, काय सांगाल, अं, मी ताईंना अं, जे विना अं, गोळी विना औषध उपचार, बोन सेटिंग बॉडी अलाइनमेंट या प्रक्रियेतनं जात असताना आज दिनांक बारा सात दोन हजार चोवीस तिसरी सेटिंग दिली ताईंना आपण, काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला रिझल्ट संदर्भात?
नाही, तुमच्याकडे येण्या अगोदर आहे ना तिला अं, स्वयंपाक करताना पोळ्या लाटताना तिला बसता येत नव्हतं मांडी घालून. आणि दुसरी गोष्ट, बाहेर पटांगणात चालताना ती अशी थोडीशी वाकून चालायची.
हो.
पण ती दुसऱ्या सेटिंगनंतर तिला मांडी घालून बसता यायला लागलं आणि चालताना बाहेर पटांगणात चालताना स्ट्रेट चालायला लागली.
हां हां. हो हो.
म्हणजे तिला जवळजवळ आज शंभर टक्के ती क्लिअर झाली.
हे मी हां हे मी गॅरंटी सांगतो.
स्वयंपाक करताना हं, हं. आज ते शंभर टक्के ओके.
शंभर टक्के ते बिनधास्त स्वयंपाक करते बसून मांडी घालून.
हम्म.
म्हणजे पूर्वी स्वयंपाक सुद्धा करता येत नव्हता, अशी परिस्थिती भयानक.
हां हां हां.
आणि चालताना वाकडून चालायची अशी. आता ते फ्रेश चालते सरळ, स्वयंपाक करते, काही टेन्शन नाही, काय नाही.
स्वयंपाक करताना जी बैठक असते महिलांची, ती बैठक त्यांना टाकता नाही यायची, आता ती टाकता येते,
हो.
बिनधास्त आता नाही अडचण.
मांडी घालता येते, मांडी घालता येत नव्हती.
विचारा.
हां हां.
जमतच नव्हते ना.
आणि पूर्वीच्या असं ते थोडंसं वाकून चालतं, आता सरळ चालतंय.
हां, एकदम सरळ.
आणि कंबरदुखीबद्दल शंभर
ते पण बंद झालं
ते पण हो.
टक्के बंद झालं.
शंभर टक्के, काहीच प्रॉब्लेम नाही राहिला आता. एकदम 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 एकदम.
आमच्याकडनं तुम्ही पूर्ण समाधानी आहात. अशा लेवलचे जे काही आजूबाजूला जे पेशंट आहेत खूप ग्रामीण भागामध्ये जे की खूप हॉस्पिटलमध्ये खर्च करतात, काय सांगाल व्हिडिओच्या माध्यमातून की फिरून फिरून लोक येतात की चला आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ, मग दहा वीस हजार इकडे तिकडं खर्च झाल्यानंतर कुठंतरी कुठंतरी म्हणजेच फिजिओथेरपीकडे जातात.
हम्म.
तर काय सांगाल व्हिडिओच्या माध्यमातून अशा पेशंटला की त्यांना लोळगे स्पाईन केअर सेंटर रस्तापूर इथे येणं ठीक आहे किंवा नाही, काय सांगाल?
नाही, यायला पाहिजे. ज्यांना ज्यांना मणक्याचा त्रास आहे, कंबरदुखी त्रास आहे, त्यांनी एक वेळ तरी अवश्य भेट द्यायला यायलाच पाहिजे. आणि जर तुम्हाला काही फरक पडला नाही तर नका येऊ, पण निदान वन टाईम एकदा यायला काहीच अडचण नाही. फरक शंभर टक्के पडणार.
ठीक आहे, आमच्याकडनं तुम्ही समाधानी आहात, आमच्याकडनं तुम्हाला ताईंना मिळाला जो रिझल्ट आहे तो शंभर टक्के आहे.
एकदम एकदम शंभर शंभर टक्के काहीच अडचण नाही.
जय श्री नरेंद्र महाराज की जय. नरेंद्र महाराजांची कृपा आहे, मला त्यांचा आदेश झाला आणि मी काम केलं असं मला वाटतं.
हां,
याच्यामध्ये सगळं श्रेय त्यांना जात आहे.
ठीक आहे.
तर आज लोळगे स्पाईन केअर सेंटर रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र येथे तुम्ही आलात, तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या माध्यमातून जनतेसमोर मांडल्यात. तर आमचा पत्ता आहे लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकाहत्तर चाळीस त्र्याहत्तर. धन्यवाद.
नमस्कार.